नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. सोशल मीडियाद्वारे विविध प्रकारच्या घटना आपल्या समोर येत असतात. अशाच प्रकारची एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. पतीचे मित्रासोबत समलैंगिक संबंध होते आणि पत्नीने नको त्या अवस्थेत पाहिल्यानंतर गळफास घेऊन आपले जीवन संपवले. ही घटना कुठे घडली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. पंजाबमधील कोटकपुरा शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. येथे एका विवाहितेने पतीच्या कृत्याला कंटाळून आत्महत्या केली. महिलेच्या पतीचे त्याच्या एका मित्रासोबत समलैंगिक संबंध होते. महिला एका मुलाची आई आहे. पोलिसांनी मृत मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून तिच्या पतीसह तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. रीना कौर वय पस्तीस असे मृत महिलेचे नाव आहे. मृत मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी तिचा पती, वहिनी आणि एका तरुणाविरोधात ज्याच्याशी तिच्या पतीचे संबंध होते यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी फरीदकोट मेडिकल कॉलेज रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणामुळे लोक हैराण देखील झालेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मोगा जिल्ह्यातील बाघापुराणा येथील गज्जनवाला गावातील रहिवासी साधू सिंह यांनी सांगितले की त्यांची मुलगी रीना कौर हिचा विवाह कोटकपुरा येथील रहिवासी सोनू सिंह याच्याशी दोन हजार पंधरा मध्ये झाला होता. लग्नानंतर दोघांना एक मुलगा झाला. एके दिवशी दोघेही आपल्या मुलाला घेऊन एका धार्मिक स्थळी दर्शनासाठी गेले होते. त्यांच्यासोबत कोटकपुरा येथील अनमोल उर्फ जगविंदर सिंग नावाचा तरुणही गेला होता. त्यानंतर अनमोल उर्फ जगविंदर सिंग हा नेहमी घरी येऊ लागला. एके दिवशी रीनाने तिच्या पतीला आणि अनमोलला घरात समलिंगी संबंध ठेवताना पकडले. दोघेही आक्षेपार्ह अवस्थेत होते. त्यावरून त्यांनी गदारोळ घातला. सोनूने त्याची पत्नी रीना कौरची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण तिने या संबंधांना विरोध सुरूच ठेवला. तिच्या वहिनीनेही वहिनीला साथ देण्याऐवजी भावाला साथ दिली. पती आणि वहिनीने ऐकले नाही आणि तिच्यावर घर सोडण्यासाठी दबाव टाकण्यास सुरुवात केली. पतीच्या समलैंगिक संबंधावरून घरात कलह झाला आणि पतीच्या कृत्याला कंटाळून रीना कौर हिने घरातील खोलीत ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांनी मृताच्या वडिलांच्या जबाबावरून महिलेचा पती सोनू सिंग, वहिनी आणि तरुण अनमोल उर्फ जगविंदर सिंग यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. मुख्य आरोपी अद्याप फरार असून लवकरच त्यांना अटक करण्यात येणार आहे. या भयानक कृत्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या सी एम marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.